आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. सदलगा शहरातील A1 finance कॉर्पोरेशनच्या वतीने ख्वाजा शमनामीर उर्सानिमित्त शहरातील मजूर व कामगारांना दिनदर्शिका व 1 किलो खाद्यतेलाच्या पाकिटाचे वितरण. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या A1 finance कॉर्पोरेशनने अल्पावधीतच आपल्या दोन शाखा विस्तारित करून तळागाळातील सर्वसामान्य लोकांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केल्यामुळे सदलगा परिसरात ही संस्था लोकप्रिय झाली आहे. या संस्थेने प्रत्येक वर्षी दिवाळी व सदलगा शहराचे ग्रामदैवत ख्वाजा शमनामीर यांच्या उर्सानिमित्त शहरातील मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना काल दिनदर्शिका व खाद्यतेलाच्या 1 किलोच्या पॅकिंगचे वितरण प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी संस्थेचे संस्थापक सुनील संद्रे, अध्यक्ष चिदानंद मुतनाळे, उपाध्यक्ष सुदर्शन सुतार व सर्व संचालक मंडळी यांच्या हस्ते काल संस्थेच्या कार्यालयात करण्यात आले. 200 ते 250 मजूर आणि कुशल कामगारांना वरील साहित्याचे वाटप करण्यात आले. या संस्थेच्या शाखा मानकापूर व गळतगा या ठिकाणीही कार्यरत आहेत. या वितरण कार्यक्रमाप्रसंगी संचालक महादेव सातपुते, अमोल करंगळे, विक्रम केशती, संतोष भास्कर, निलेश वळकुंडे, आयुब मुल्ला, कलापा कुंभार, अब्बास मकंदार, अनिल नंदे, शिवाजी सपकाळे, बाबासाहेब करंगळे, संतोष गोठे, किरण कोरवी, संस्थेचे सचिव गोकुळा मगदूम, सहाय्यक साहिल मुजावर, अमीर मुल्ला यांच्यासह अनेक लाभार्थी, कामगार, मजूर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ನಮ್ಮ ಫೈನಾನ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ಒಂದೊಂದು ಪಾಕಿಟ್ ಅಂದ್ರೆ 1 ಕಿಲೋ ಏಷಲ ಎಲ್ಲರಿಗೆ ಕುಡ್ಕದೇವು. ಇದ ಮದತ್ ಒಂದು ಕುಡ್ಕದೇವು. ನಮ್ಮ A1 finance ಪ್ರತಿ ವರ್ಷ ದೀಪಾವಳಿ ಮತ್ತು ಉರ್ಸ್ಕ ಕುಡ್ಕೋತ ಬಂದೇವು. ಈಗ 2 ವರ್ಷ ಆಯ್ತು, ಇದು ಮೂರನೇ ವರ್ಷ ಕುಡ್ಕದೇವು. ಹಿಂಗ ನಿರಂತರ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಾವು ಕೊಡೋದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೇವೆ.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.